Janglepatat Faster Fene. लेखक भा. रा. Bhagwat. बस बिघडली म्हणून. कर्र कट. निलगिरीचं शांत निबिड अरण्य. पक्ष्यांच्या किलबिलीशिवाय दुसरा कसलाही आवाज होत नाही अशी नीरव शांतता. तिचा भंग करणारे हे कर्कश ध्वनी कुठून बरं उमटले? बालमित्रांनो, त्यातला तो दुसरा आवाज तरी तुमच्या ओळखीचा नाही का? बरोबर, बनेश उर्फ फास्टर फेणेचा आश्चर्योद्गार आहे तो. भारी चपळ पोरगा, ताकदीने मोठा भीम आहे असं नाही, सुदामाच, पण धाडस जणू हाडीमाशी खिळलेलं. मांस थोडं, हाडच जास्त. बन्या म्हणतो, संकटांना मी काही आपणहून आमंत्रण देत नाही, तीच मला सलामी द्यायला टपलेली असतात. संकट आणि साहस ही फास्टर फेणेच्या पाचवीला पुजलेली असतात खरी, पण त्यामुळेच तो हिरो बनतो. गेल्या वर्षी तर तो चक्क सिनेमातला हिरो बनला होता, एका झटक्यात सिने स्टार, एका दिवसापुरता अमिताभ बच्चन. सांगू तो किस्सा तुम्हाला, ऐका तर. सुट्टीचे दिवस होते आणि पुण्याच्या विद्याभवनची मुले स्पेशल बसने दक्षिण भारताच्या सफरीवर गेली होती. बरोबर त्यांचे आवडते सुर्वेसर होतेच अर्थात. ते आहेत म्हणून तर ही पोरं लांब लांब ट्रिपा काढू शकतात. आताच पहा ना, फास्टर फेणेचा तमाम मित्रपरिवार त्याच्याबरोबर होता. त्यातल्या त्यात त्याचा खास जोडीदार सुभाष देसाई आणि वर्गाचा स्कॉलर म्हणून नावाजलेला आणि सदैव अभ्यासात डुबणारा चष्मेवाला शरद शास्त्री उर्फ शास्त्री बुवा. म्हैसूरसारखे सुंदर शहर, तिथले राजवाडे, उद्याने, चामुंडा हिल, देवराज सरोवर हे सगळे त्यांनी पाहिले. मग खाली येऊन उटकमंडच्या सुंदर परिसरात 2 दिवस घालवले आणि आता त्यांची बस पुन्हा उत्तरेकडे चालली होती, परतीच्या वाटेवर. मुलांची फार इच्छा होती की आल्या आल्या असाच पश्चिम किनारा गाठावा आणि कलिकत आणि पॉंडिचेरी पाहून टाकावीत. इतिहासात दोन्ही प्रसिद्ध. कालिकतजवळ पहिल्या गोऱ्या प्रवाशांचे पांढरे पाय भारताला लागले, वास्को the gamma. तर पॉंडिचेरीत अरविंद बाबूंसारखा तपस्वी जाऊन राहिला. एक हाडेल हप्पी भटक बहादर तर दुसरा चिंतनशील योगी. पण दोघीही फास्टर फेणेला हिरो वाटत. तर त्याला ती गावे बघायची होती, पण ते वळण त्यांच्या वेळापत्रकात बसत नव्हते. त्यामुळे मंडळी आता घराकडे वळली होती. निलगिरीच्या घनदाट अरण्यातून मोटारीचा रस्ता वेडी वाकडी वळणे घेत चालला होता. ड्रायव्हर आपली आरामगाडी सराईतपणे नेत होता.
काय सुंदर प्रदेश आहे रे बन्या हा, सुभाष खिडकीकडे पाहत म्हणाला. आपल्या खंडाळ्याच्या घाटातही चिक्कार झाडे आहेत, पण इतकी दाटीवाटीने वाढलेली कधीच पाहिली नव्हती. हो ना, किर्र जंगल म्हणावं तर ह्यालाच. किती तऱ्हेतऱ्हेची झाडं आहेत रे इथे. वडपिंपळ दिसत नाहीत फारसे, पण साग पांगारा इथेही आहे. आणि ती सरळसोट उंचाडी झाडं नि त्यांची कण्हेरीसारखी पानं आपल्या आता ओळखीची झाली आहेत. सिल्वर ओक आणि युकॅब लिप्टस. शरद शास्त्रीने बन्याला न आठवणारे नाव पुरे केले. पुढे काळ्या खोडाचे प्रचंड वृक्ष कसले हो शास्त्री बुवा? सुभाषने त्याला छेडले आणि त्याला ताबडतोब उत्तर मिळाले. ब्लॅकवूड किंवा शिसवी. हो ना हो सर? शरद शास्त्री सांगतो ते बरोबर आहे. जुन्या वाड्यांमधून तुम्हाला शिसवीचं काळं भोर फर्निचर बघायला मिळेल. एरवी ते लाकूड आता दुर्मिळच झालंय. फास्टर फेणेच्या डोक्यात दुसरेच काहीतरी घोळत होते. तो पुटपुटला, या घोर अरण्यात म्हणे हत्तींचे कळप रस्त्यावरून हिंडत असतात. आपल्याला अजून एकही हत्ती दिसलेला नाही. दिसेल, शरद शास्त्री म्हणाला. हत्ती नाही तर दुसरा एखादा विलक्षण प्राणी नक्की दिसेल. माझं मन मला सांगताय. आक्षी! फास्टर फेणे हसला. का हो शास्त्री बुवा, तुमच्या मनाने मध्येच शिंकशी दिली. इथे एवढी युकेची झाडं असताना तुम्हाला शिंका याव्यात म्हणजे काय? माशी शिंकली होती खरी, कारण याच वेळी बस एकाएकी घसरणीला लागली आणि एका झाडाला आदळून आणि मग तो सुरुवातीला सांगितलेला पहिला आवाज झाला, कर्रकाट. एक जबरदस्त धक्का बसून मोटार थांबली. आतले बाल उतारू एकमेकांवर आपटले आणि फास्टर फेणेने टॉक केले. काय झालं? माशी शिंकली, सुभाष म्हणाला. आपली बस उभी राहिली, काहीतरी बिघडलेलं दिसतंय.
Sample complete. Ready to continue?